हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या आहे श्रावणातला शेवटचा गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अजा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असते. तर यंदा कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही उद्या एकोणतीस ऑगस्टला म्हणजे उद्या गुरुवार आहे. तर या दिवशी भगवान विष्णूंची मनोभावे पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी अजा एकादशीचं व्रत सुद्धा केलं जातं. तर या दिवशी भक्तिभावाने विष्णूंचं ध्यान करून एकादशीचा पाठ केल्यामुळे मनुष्याला त्याचं पूर्ण फळ प्राप्त होतं. त्याचप्रमाणे हे व्रत केल्यामुळे मोक्षप्राप्ती होते आणि आपल्याकडनं काही कळत न कळत झालेली वाईट कर्म पाप असतील तर ती या अजा एकादशीच्या व्रतामुळे नष्ट होतात. त्याचप्रमाणे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. तर हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर तुमच्यासोबत मी प्रभावी असे पाच उपाय शेअर करणार आहे. तर या पाच पैकी तुम्हाला एक जो उपाय आहे तर तो उद्या आवर्जून अजा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती शंभर टक्के पूर्ण होईल. तर असे हे अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यामधला प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. तर पहा, पाहता पाहता श्रावण महिना हा संपत आलेला आहे आणि उद्या श्रावणातला शेवटचा गुरुवार आहे आणि याच दिवशी अजा एकादशी आलेली आहे आणि त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिक पटीनं वाढलेलं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्या उद्याच्या दिवशी व्रत सुद्धा करू शकता, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी फक्त सेवा आणि उपाय सुद्धा केला तरीही चालतील. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला उद्या अजा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून जर तुमच्या शेजारी किंवा तुमच्या जवळ आसपास जर कुठे गंगा नदी असेल किंवा पवित्र नदी असेल तर तुम्हाला तिथे जाऊन स्नान तुम्ही करू शकता. हे स्नान केल्यामुळे वाईट कर्म, वाईट पाप हे तुमचे संपूर्णपणे नष्ट होतील आणि आपल्या आयुष्यामध्ये यशाचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतील. आणि म्हणूनच जर पवित्र गंगा जर नदी तुमच्या जवळ असेल किंवा इतर कोणतीही नदी जर पवित्र तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल तर तिथे तुम्ही जाऊन स्नान करू शकता.
पण आता सर्वांच्याच घराजवळ पवित्र गंगा किंवा कोणतीही पवित्र नदी असतेच असं नाही आणि सर्वांनाच तिथे जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. तर अशा वेळेला तुम्ही घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र सुद्धा टाकू शकता आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि या वस्तूने स्नान केल्यामुळे आपलं शरीर हे संपूर्णपणे शुद्ध होत असतं आणि आपल्याला लागलेली वाईट नजर, काही नकारात्मकता असेल, करणीबाधा असेल किंवा आपल्या हातून काही वाईट कर्म पाप घडलेली असतील तर त्यातनं सुद्धा आपल्याला मुक्तता मिळत असते. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं आणि म्हणून हा उपाय आपल्याला उद्या सकाळी आवर्जून करायचा आहे. स्त्री, पुरुष, मुलं सर्वांनी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने हा पैसा तुमच्या हातातनं खर्च होत असेल, निघून जात असेल, त्याचबरोबर तुमच्यावरती जर भरपूर असं कर्ज झालेलं असेल आणि हे कर्ज तुम्हाला फेडायचं असेल पण तितका पैसा तुमच्याकडे येत नाही किंवा कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग मिळत नसेल, पैसा टिकत नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात आणि म्हणूनच या दिवशी या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. केळीच्या झाडाची पूजा केल्यामुळे साक्षात भगवान विष्णू जे आपल्याला सेवा केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. केळीच्या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहे आणि एक तांब्या भरून तुम्हाला जल सुद्धा अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही अकरा प्रदक्षिणा सुद्धा या वृक्षाला मारू शकता. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छित मनोकामना आहे तर ती तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. जर तुम्हाला तिथे बसायला जागा असेल तर तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचं हे पठण भगवान श्री हरिविष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तुम्ही याचं पठण केल्यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे करू शकता किंवा श्रवण सुद्धा केलं तरीही चालेल. त्याचबरोबर पहा, एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते. जेव्हा आपण दोघांची एकत्रित पूजा करत असतो तेव्हाच आपल्यावरती भगवान विष्णू हे प्रसन्न होत असतात. तर म्हणूनच पहा, आपल्याला आपल्या घरामध्ये तुळस जी असते तर तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि या दिवशी आपण तुळशीला जल अर्पण करत नाही, कारण माता तुळशी ही आपल्या हरीसाठी व्रत करत असते आणि या व्रतामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये म्हणून आपल्याला तुळशीला जल हे अर्पण करायचं नसतं आणि तुळशीला स्पर्श सुद्धा आपण करत नाही आणि तुळशीची पानं सुद्धा तोडत नाही. पण आपल्याला तुळशीची सेवा ही आवर्जून करायची आहे. तुम्हाला साईडनंच काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि तुळशीजवळ तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि स्वस्तिकावरती तुम्हाला हे दिवा ठेवायचा आहे. हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे दिव्याला आणि तुळशीला प्रदक्षिणा तुम्हाला मारायचा आहे. प्रदक्षिणा मारणं शक्य असेल तर अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा प्रभावी मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर आता हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची भरभरून प्रगती होते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, घरातील गरिबी दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आर्थिक समस्या दूर करण्यासाठी तुम्ही अजून एक प्रभावी उपाय सुद्धा करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक एक रुपयाची अकरा नाणी घ्यायची आहेत, म्हणजे कॉइन्स घ्यायचे आहेत आणि ही नाणी तुम्हाला हळदीच्या पाण्यामध्ये बुडवायची आहेत. म्हणजे थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे, पेस्ट बनवायची आहे आणि ही जी अकरा नाणी आहे तर ती तुम्हाला हळदीमध्ये बुडवायची आहेत. यानंतर तुम्हाला ती नाणी काढून एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत. ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरासमोर, बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर किंवा भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर ठेवायची आहे आणि यानंतर या नाण्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. अक्षदा अर्पण करायचे आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे जे कॉइन्स आहेत तर ते एका लाल कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर ही जी पोटली आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि स्थिर ठेवत असते आणि त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे तुमचा जर एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही अशी पोटली ही बांधून ठेवू शकता. त्यामुळे उद्योग व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये आपल्या वृद्धी होत असते, ग्रोथ होत असते. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा तुम्ही कितीही कष्ट आणि प्रयत्न करून सुद्धा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला या दिवशी एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. तुळशीच्या पानावरती तुम्हाला कुंकवाने तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे आणि इच्छा लिहिताना बघा अगदी थोडक्यात लिहायची आहे, अगदी तुम्हाला एखाद्या शब्दामध्येच ही इच्छा लिहायची आहे. धनप्राप्ती, धनवृद्धी, मुलांची प्रगती, पतीची प्रगती, शारीरिक, मानसिक जी काही तुमची इच्छा असेल तर ती तुम्हाला या पानावरती लिहायची आहे आणि हे पान तुम्हाला भगवान श्री हरिविष्णू यांना अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी हे जे पान आहे तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवलं तरी सुद्धा चालेल. त्यामुळे तुमच्या मनातील इच्छा ही नक्की पूर्ण होईल आणि ते पान तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा हे पान जे आहे तर ते तुम्ही विसर्जित नाही केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर ते उद्याच्या दिवशी या श्रावणातल्या अजा एकादशीच्या दिवशी करायचे आहेत. जर तुमच्या घराजवळ गाय असेल तर घरात गाय असेल तर या दिवशी तुम्हाला गायीची सुद्धा पूजा करायची आहे. गायीला तुम्हाला एक चपाती गुळाचा खडा जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये गायीची सेवा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि एकादशीच्या दिवशी आपण गायीची सेवाही करत असतो.
गाय ही साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात आणि त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये गाय असेल, तुमच्या शेजारी असेल किंवा आजूबाजूला जिथे कुठे तुम्हाला गाय अवेलेबल होत असेल तर या दिवशी गायीला तुम्हाला नक्की गुळ आणि चपाती खाऊ घालायची आहे. त्यामुळे आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात, कुटुंबाची प्रगती होते. तर असे हे पाच उपाय तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, जे तुम्हाला उद्या एकादशीच्या दिवशी करायचे आहेत. तुम्ही पाच की पाच सुद्धा केले तरीही चालतील किंवा जो तुम्हाला उपाय करणं शक्य होईल तो तुम्ही केला तरीही चालेल. तुमच्या अडचणीनुसार आणि तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हे उपाय करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.